नमस्कार, माझे नाव रमेश काळूराम बरतड, मुक्काम तलवाडे, पोस्ट डोळखांब, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. मी तलवाडे गावचा हा रहिवासी आहे आणि या तलवाड्या गावामध्ये माझे साधारण चार एकर जमीन आहे आणि जमीन पूर्णतः पडीत जमीन होती. तर आम्ही कृषी विभागाकडे मागणी केली सामूहिक शेततळ्याची. तर सामूहिक शेततळाव आम्हाला कृषी वि- विभागामार्फत चौतीस बाव शे चौतीसचं हा शेततलाव आम्हाला मंजूर झालं. तर हा मंजूर झाल्यानंतर जून महिन्यामध्ये यांचं अस्तरीकरण झालं, प्लॅस्टिक वगैरे सर्व टाकलं आणि जून महिन्यात प्लॅस्टिक टाकल्यानंतर पूर्ण हा शेततलाव पूर्ण पावसाळ्यामध्ये पूर्णपणे भरलेला होता. तर तो पावसाळ्याने भरलेला हा शेततलाव, त्यामुळे इथं आम्हाला पाण्याचं साधन उपलब्ध झालं. तर आम्ही कृषी विभागाकडे जे त्यांचे मंडळ होतं कृषी विभाग, त्यांनी आम्हाला वेग योग्य वेळी मार्गदर्शन केलं आणि ते बोलले की तुम्ही झाडांची लागवड करा. तर त्यांच्या माध्यमातून आम्हाला जवळपास सोनचाफा देखील हजार रोपं त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिली. ती लागवड देखील आम्ही केली, मोगऱ्याची लागवड देखील केली. तर आता साधारण हा विचार केला तर हा चार ते पाच महिन्यामध्ये जे सोनचाफा आम्ही लागवड केली त्या लागवडीला साधारण पाच महिन्यामध्ये आम्हाला आता दोनशे ते अडीचशे फुलं हे आम्हाला प्रतिदिवस निघतात आणि त्यामुळे आम्हाला याच्यातून उदरनिर्वाह देखील होतो. त्याचमुळे येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये नक्कीच या झाडांचं रोपं अजून देखील त्यांना फुलं येतील, आमचं उदरनिर्वाह खूप मोठ्या प्रमाणात होईल. आणि नक्कीच आमची कृषी विभागाकडे देखील मागणी असेल की आम्हाला अजून देखील पाण्याची सुविधा आता तुम्ही करून दिली तर आम्हाला अजून लागवडी करायची आहेत. त्यामुळे येणाऱ्या जून महिन्यामध्ये तुम्ही आम्हाला पेरू म्हणा, चिक्कू म्हणा या झाडांची उपलब्ध करून द्यावा. ह्या तरी मी कृषी विभागाचे खरंच मनापासून धन्यवाद मागतो आणि महाराष्ट्र शासनाचा देखील धन्यवाद मागतो.